जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या या न्यू चॅनलमध्ये, न्यू ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे एडीजे. आम्ही आज आहे आषाढी एकादशी आणि मोहरम. तर आषाढी एकादशी आणि मोहरम निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या मंदिरात जाणार आहोत. तर तुम्हालाही दाखवतो आज आमच्या पारसाईडमधलं विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठलाचं मंदिर. या बघा माझं आमच्या पारसाईडमध्ये विठ्ठल. आज घरात सगळ्यांचे उपवास होते, तर आज आम्ही दिवस कसा स्पेंड केला ते तुम्ही नक्की बघा आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.
तर आज मी तुम्हाला थोडक्यात तुळशीच्या माळांचं महत्त्व सांगते. आषाढ महिना आला की सगळ्यांना ओढ लागते ती आषाढी एकादशीची. आज आषाढी एकादशी आपण मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रात साजरी करतो. वर्षभरातील सर्व एकादशींपैकी ही एकादशी सर्वात महत्त्वाची मानली जाते आपल्याकडे. तर या एकादशीला आपण देवशयनी एकादशी तसेच महा एकादशी असेही बोलतो. महाराष्ट्रात प्रत्येक भागातून वारकरी आपल्या संतांच्या पालख्या पंढरपुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. वारकऱ्यांची वाई पायी वारी आज अखेर पंढरपुरातील पांडुरंगाच्या चरणी लीन झाली आहे. त्यासाठी आज आपण आषाढी एकादशी थोडक्यात साजरी केली जाते.
आईने इथे तुळशीची माळ बनवली आहे पांडुरंगासाठी,
तुळशीचा हार हार
तुळशीच्या झाडांची माळ.
हा पहिला हार आपण स्वामींना घालूया.
आता हा हार आता स्वामी स्वामी समर्थांना घालणार आहे आई. त्याच्यानंतर हे बघा तुळशीची माळ बनवते आहे ती, पण विठ्ठलासाठी पण ती बनवणार आहे तुळशीची माळ. बघा बघा ते दाखाय नव्हतं, स्वामी समर्थांच्या फोटोला ते दाखवत घालते आहे.
घरातलं सगळं कशाला दाखवू?
बघा घाल, स्वामी समर्थांच्या फोटोला हार हे घातलं, तुळशीची माळ घातली आज, कारण की आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळे स्वामी समर्थांच्या फोटोला तुळशीची माळ घातली आहे. बघ
स्वामी तुमचा आशीर्वाद.
Hi, hello, good morning everyone. आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आज आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आषाढी एकादशी निमित्त आपण बनव बनवतोय साबुदाणा वडे. काय बनवलं तर हा पण उपवासानिमित्त बनवला आहे चटणी, साबुदाणा वडे, banana, potato chips, banana chips, चिवडा आणि दही. सगळ्यांनी या जेवायला. मस्त आज आपण उपवासानिमित्त जेवण बनवलंय, तर सगळ्यांनी या फराळ करायला.
हे आपल्याकडे वडाचं झाड कुठे आहे?
वडाचं झाड पिंपळाचं आमच्या इथे बिल्डिंगमध्ये खालती.
हा, पिंपळाचं पिंपळाचं झाड कुठे आहे? तुमच्याकडे आहे बिल्डिंग मध्ये खाली?
हां, दोन
एवढ्या लांब कोण जाणार, आईला जायचंय आमच्या.
आईला जायचं मग दुसरीकडे. शिवाजी मैदानात आहे.
अबा आहे हा रितेश आहे, रितेश कल्याणी ऑप्टिशियनचा मालक.
छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये आहे.
हा हा हा.
चला बाबा, पाणी द्या आम्हाला.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही सगळे जात आहोत मंदिरात. हे बघा, मंदिरात चाललो आहे. मंदिरात भेटूया आपण. बघा, हे बघा, आम्ही चाललो आहोत मंदिरात. हे बघा, पंढरी पंढरीची दिंडी पण आली आहे, तुम्हाला दाखवतो मी. अरे रोशन भाई सांगतो ब्लॉग ब्लॉग मध्ये आहे, ब्लॉग मध्ये आहे करेल. हा रोशन आहे आपला मित्र.
चला मग आता जात आहे मंदिरात, भेटूया आपण मंदिरात. हा बघा मंदिरात जातोय. बघा सगळे उभे आहेत तिथे. चला हे बघा आणवी बघा. <laughs> अरे कशी दिसते रुक्मिणी, दिसते रुक्मिणी. हा चला चला, डोळा देतो पाऊस. हा बब्बू चला.
शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का?
तान्हा बाळाच्या हा सर डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओथंबतो, नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा तो सावरी, राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का.
जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास, जिथ जाती बिभू केली तिथ भरवला घास, जिथे ठेवलीस आस जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
बघा, आम्ही चाललो आहोत आता, आता घरी जातोय.